श्रीराम. नमस्कार. एक प्रश्न आला आहे की vakri ग्रह मागच्या स्थानात असल्यासारखा फळतो का? म्हणजे vakri ग्रह ज्या स्थानात असतो त्या स्थानावरनं तो kundaliवर परिणाम करतो, यापेक्षा तो मागच्या स्थानात अस-, असेल तर kundaliवर जसा परिणाम करेल तसा फळतो का? आणि याच अनुषंगाने दुसरा प्रश्न असा की vakri ग्रहांची दृष्टी पण मग उलट्या बाजूने पाहायची का? फॉर एक्झाम्पल, लग्नात जर शनी असेल आणि त्याची दृष्टी ही आपण अँटी क्लॉकवाईज धरली, तृतीय स्थान, सप्तम स्थान, दशम स्थान, तर तो शनी vakri असताना ती अशी न धरता ती क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये धरायची का? की लाभस्थानावर तृ-, तिसरी दृष्टी, सप्तमावर तर समोरची दृष्टी आणि दहावी दृष्टी ही चतुर्थ स्थानावर. हे प्रश्न अनेकांना आजवर पडलेले आहेत. या व्हिडिओमध्ये या प्रश्नांचा थोडा उहापोह पाहू आणि पूर्ण प्रॅक्टिकल अनुभव काय येतो त्याच्या अनुषंगाने आपण पाहूया. सर्वप्रथम हे प्रश्न येतात कुठून? तर kundaliमध्ये एखादा ग्रह ज्या वेळेला मार्गी असतो तेव्हा तो राशीमध्ये पुढे पुढे जात असतो, की तुळेतला ग्रह वृश्चिकेत जाईल, वृश्चिकेतला ग्रह धनेत जाईल, या पद्धतीनं. पण ज्या वेळेला ग्रह vakri होतो, आकाशात vakri झालेला दिसतो, त्यावेळेला तो राशीमध्ये मागे मागे येतो. कधी कधी तो एका राशीतनं मागच्या राशीत सुद्धा जातो, की तुळेतला ग्रह कन्येत सुद्धा येतो. मग जर असं असेल तर काही वेळेला काही तार्किक थिअरीज मांडण्यात येतात. त्यातली एक थिअरी ही की vakri ग्रह ज्या राशीत म्हणजेच ज्या स्थानात असतो त्या स्थानात असण्यापेक्षा जणू काही तो मागच्या स्थानात आहे अशा पद्धतीने तो फळ देतो असा विचार करावा. पण अगदी स्पष्ट वस्तुस्थिती ही आहे की असं होत नाही. सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्या की ग्रहाचं vakri असणं ही भौगोलिक स्थिती आहे, खगोलीय स्थिती आहे. पृथ्वीवरून आकाशात ज्या वेळेला ग्रह दिसतो तेव्हा त्या ग्रहाचं पृथ्वीपासून एक ठराविक अंतर असतं आणि सूर्यापासून एक ठराविक अंतर असतं. पृथ्वी आणि तो ग्रह ह्यातलं अंतर, सूर्य आणि तो ग्रह ह्यातलं अंतर ज्या प्रमाणामध्ये कमी जास्ती होईल त्या प्रमाणामध्ये पृथ्वीवरून पाहताना तो ग्रह मार्गी आहे की vakri आहे हे दिसतं. म्हणजे अगदी तुम्हाला कळेल अशा भाषेत सांगायचं झालं तर जे बहिर्वर्ती ग्रह आहेत त्यांबद्दल तुम्हाला निश्चित हे आढळून येईल की ते ग्रह vakri असताना सूर्यापासून समोरच्या बाजूला असतात, सूर्यापासून लांब असतात आणि त्यावेळेला ते पृथ्वीच्या जवळ असतात.
ही खगोलीय किंवा भौगोलिक स्थिती ग्रहांचं vakri मार्गीपण पृथ्वीवरून भासमान दृष्ट्या कसं दिसेल हे ठरवत असते. या vakri मार्गीपणाचा आणि ग्रहांच्या राशी स्थितीचा संबंध नाही किंवा स्थानस्थितीचा संबंध नाही. संबंध नाही म्हणजे काय, तर एखादा ग्रह समजा एखाद्याच्या सप्तम स्थानामध्ये आहे आणि अमुक अमुक एका राशीत आहे, तर तो त्या राशीची झूल पांघरून फळं देणार आहे आणि त्या स्थानावरच परिणाम करणार आहे, अपार्ट फ्रॉम अदर हाऊसेस. पण हा ग्रह vakri असेल म्हणून काही लगेच तो मागच्या स्थानी येतो किंवा मागच्या राशीत जातो आणि तिथे असल्यासारखा फळतो, हा केवळ तर्कविलास आहे. ह्याचा व्यवहारामध्ये किंवा प्रॅक्टिकल ज्योतिषामध्ये उपयोग होत नाही. आता दृष्टीचा प्रश्न. अर्थात हा प्रश्न ज्यांना विशेष दृष्टी दिलेले आहेत म्हणजेच शनी, मंगळ आणि गुरु यांबद्दल पडू शकतो. त्यात गुरुबद्दलही फारसा प्रश्न येणार नाही, कारण कल्पना करा एखाद्या kundali मध्ये लग्नस्थानी गुरु आहे, त्याची दृष्टी सप्तमावर जशी येईल तशी पंचम आणि नवम स्थानावरनं येईल. या ग्रहाची दृष्टी समजा आपण उलट्या बाजूने मोजायची झाली तरी ती नऊ, सात आणि पाच या स्थानांवर पडेल, म्हणून गुरुला तूर्त बाजूला ठेवू. पण मंगळ आणि शनी या दोन ग्रहांबद्दल हा प्रश्न पडू शकतो की जर ग्रह मार्गी आहे आणि त्याची दृष्टी आपण अँटी क्लॉकवाईज पोझिशनमध्ये लक्षात घेतोय की फॉर एक्झाम्पल लग्नामध्ये मंगळ आहे आणि त्याची चौथी दृष्टी चौथ्या स्थानावर येईल, समोरची दृष्टी सातव्या स्थानावर येईल आणि आठवी दृष्टी आठव्या स्थानावर येईल. हा मंगळ जर vakri असेल तर तो उलट्या बाजूने दृष्टी ठेवतो का? म्हणजे लग्नातल्या मंगळाची दृष्टी चौथी ही दहाव्या स्थानावर, सातवी सातव्या स्थानावर आणि आठवी दृष्टी ही सहाव्या स्थानावर येते का? असा प्रश्न साहजिकच आहे. मगाचा जर तर्क एखाद्याने लावला तर त्याला पडू शकतो. शनीबद्दलही हेच होतं. पण ग्रहांची दृष्टी आणि ग्रहांचं vakri मार्गीपण हे संपूर्णतः भिन्न टॉपिक्स आहेत, भिन्न फिनॉमिना आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्रहांची दृष्टी ही आपण एखाद्या मानवाची दृष्टी, एखाद्या प्राण्याची दृष्टी जशी विचारात घेतो तशी घ्यायची नसते. समजा आपण एखाद्या दिशेने तोंड करून उभे आहोत आणि आपल्या त्या तोंडाच्या समोर आपली दृष्टी आहे. समजा आपण पाठमोरे वळलो, साहजिकच आहे आपली दृष्टी ही उलट्या बाजूला पडेल जिथे आधी नव्हती. ग्रह असं वागत नाहीत.
ग्रहांची दृष्टी किंवा ज्याला आपण सो कॉल्ड दृष्टी हा शब्द वापरतो, हे केवळ आपल्याला लक्षात यायला हवं की ग्रहाचा इन्फ्लुअन्स कुठल्या राशींवर आहे. ज्या राशीत ग्रह बसलेला आहे त्या राशीशिवाय किंवा त्या स्थानाशिवाय इतरही काही अशी राश अशी राशा राशी आहेत, अशी स्थानं आहेत ज्यावर हा ग्रह स्वतःचा इन्फ्लुअन्स पाडतोय. हा इन्फ्लुअन्स दाखवण्यासाठी म्हणून दृष्टी या शब्दाची योजना आहे. फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड दोन मध्ये ग्रहांची दृष्टी यावर स्वतंत्र प्रकरणच आहे आणि खूप डिटेल्डमध्ये ते प्रकरण एक्सप्लेन केलंय मी. तर त्याच्यामध्ये हा कॉन्सेप्ट इथे एक्सप्लेन केलेला आहेच. पण जी दृष्टी आपण म्हण-, ब-, म्हणतो ज्योतिषीय भाषेमध्ये, ती जसा माणूस एखाद्या ठिकाणी बघतो तशा अर्थाने ती घ्यायची नसते, तर त्या ग्रहाच्या कारकत्वाचा, त्या ग्रहाच्या एकंदरीत फलिताचा इन्फ्लुअन्स आणखीन काही ॲडिशनल राशींवर, स्थानांवर होत असतो, त्या अर्थाने ती घ्यायची असते. मग जर kundali मध्ये ग्रह vakri आहे किंवा मार्गी आहे तर यानुसार ग्रहांच्या दृष्टी कुठल्या डायरेक्शननी वळतील हे ठरत नाही. ग्रहांची दृष्टी ही स्टॅटिक नेचरची असते, ती त्याच पद्धतीने लक्षात घ्यावी लागते की उदाहरणार्थ शनीची दृष्टी, ज्या राशीत शनी आहे त्या राशीपासून तो तिसऱ्या राशीवर, सातव्या राशीवर आणि दहाव्या राशीवर पूर्ण दृष्टी ठेवतो. मंगळाचंही तसंच, ज्या राशीत आहे तिथून चौथ्या, सातव्या आणि आठव्या राशीवर पूर्ण दृष्टी ठेवतो, इर्रेस्पेक्टिव्ह ऑफ अ फॅक्ट की मंगळ vakri आहे की मार्गी आहे, शनी vakri आहे की मार्गी आहे. त्यामुळे हे जे दोन तर्क कधी कधी काही जणांकडनं व्यक्त होतात की vakri ग्रह हा मागच्या स्थानात आहे असा धरावा किंवा त्याच्या दृष्टी ह्या उलट्या बाजूने कॅल्क्युलेट कराव्यात, तर त्याचा प्रॅक्टिकल रिलेव्हन्स नाही. त्यामुळे अभ्यासकांना ह्या बाबतीत काही यापुढे संभ्रम राहू नये याबद्दल यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. असे व्हिडिओ तुम्हाला आणखीन हवे असतील तर आवर्जून कळवा. प्रश्नोत्तरांच्या सेशनमध्ये आलेले प्रश्न, इतर अनेक प्रश्न हे आधाराला घेऊन असे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आपणापुढे आणत राहू, जेणेकरून आपला अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकेल. आम्हाला आवर्जून तुमच्या कमेंट्स कळवा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांशीही शेअर करा. श्रीराम. धन्यवाद.